नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आई कुठे काय करते हे टीव्हीवरील गाजलेली मालिका. या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. मालिकेत अरुंधतीची भूमिका साकारून अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरनेही प्रसिद्धी मिळवली. या मालिकेमुळेच मधुराणी प्रेक्षकांच्या घरात आणि मनात पोहोचली. मधुराणीचा चाहता वर्ग मोठा असून ती सोशल मीडियावरून चाहत्यांना अपडेट्स देत असते. आता मधुराणीने नवी कोरी गाडी खरेदी केली आहे. मधुराणीने हुंडाई कंपनीची क्रिटा गाडी खरेदी केली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत मधुराणीने याबाबत चाहत्यांना सांगितलं आहे. व्हिडिओमधून अभिनेत्रीने नव्या गाडीची झलकही दाखवली आहे. आनंद म्हणजे नवीन कार असं तिने पोस्टमध्ये म्हटलं आहे. मधुराणीच्या या व्हिडिओवर कमेंट करत चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं. मधुराणीने खरेदी केलेल्या या कारची किंमत सतरा ते वीस लाख रुपयांच्या घरात आहे. आई कुठे काय करते मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली मधुराणी मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. काही नाटक आणि सिनेमांमध्येही ती झळकली आहे. एक अभिनेत्री असण्यासोबतच मधुराणी एक उत्तम लेखिकाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आई कुठे काय करते ही मालिका आवडते का आणि आपल्यांना मधुराणी यांची भूमिका आवडली होती का? कमेंट करून नक्की कळवा.